सेंटेन्स कसे बनतात आपण लास्ट टाइम पण शिकलो होतो. स्टार्टिंग पासून आपण बघितलेले सेंटेन्स कसे बनतात. सेंटेन्स मध्ये आपल्याला काय काय लागतं? तीन गोष्टी लागतात, सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट, बरोबर? याच्या पहिले आपण एका सेंटेन्स बनवणं शिकलो, आपण पूर्ण टेन्स शिकलेलो आहे, बरोबर? पण आता ती सिरीज एकदा परत सुरू करून टाकू. हे पूर्ण ग्रामर एकदा आपलं झालं. मग सगळ्यातून पहिले फॉर्मॅटमध्ये काय राहतं? सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट. सेंटेन्स कसं बनतं कोणतं पण? सब्जेक्ट, वर्ब आणि तर सगळ्यातून पहिले काय येतं? सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजे काय? हु डज अन ऍक्शन, म्हणजे जो क्रिया करतो. आणि क्रिया करणारे नेमके आठच राहतात. कोण कोण? I. I म्हणजे, वी म्हणजे, यू म्हणजे, यायला पाहिजे आवाज, दे म्हणजे, ए जे नाही म्हणायचं. हा, नेक्स्ट मध्ये ही म्हणजे, शी म्हणजे, इट म्हणजे, नेम म्हणजे आयुष कुमार. ओके, मग वर्ब सब्जेक्ट काय आलं तुम्हाला? ओके, याचं पण हे करून टाकले तुम्ही. हा, तर आता वर्ब. वर्ब म्हणजे a word which denotes action, असा शब्द जो क्रिया दर्शवतो. मग कोणत्या कोणत्या क्रिया राहतात बरं?
Play, run.
दादा बोलले झाडू मारणे.
ते तू घरी काय करतो ते नको सांगू. इंग्लिश, इंग्लिश इकडे लक्ष द्या. वर्ब कळालं तुम्हाला, जो क्रिया दर्शवतो. मग क्रिया आपण कोणत्या कोणत्या क्रिया करतो तुम्हाला तर माहितीच आहे. हा झाला एक फक्त फॉर्मॅट. नेक्स्ट मध्ये म्हटलं की object and action happens on them. जसं की I run, मी पळतो. कुठे पळतो? ऑन the ground, है ना? I play in the garden. तर हे गार्डन काय झालं? ऑब्जेक्ट झालं. मी जिकडे खेळतो, मी जिकडे जातो, है ना, त्या ठिकाणाला. ते सगळं काय झालं? ज्याच्यावर क्रिया होऊ लागली ते काय? जो क्रिया करतो. क्रिया कोण करता? मी. I, we, you, they, he, she, it, name. Okay, simple. Object, गप्पा. हा, ऑब्जेक्ट म्हटलं की क्रिया ज्याच्यावर होऊ लागली. जसं की आपण आता व्हिडिओ शूट करतोय, कशावर करतोय?
मोबाईल.
हे काय समजलं? नेक्स्ट मध्ये टाइप्स ऑफ सेंटेन्स. आता तुम्हाला फॉर्मॅट माहिती असेल, वर्डचा फॉर्मॅट काय बनतो? Subject plus verb plus object. एवढा तुम्हाला फॉर्मॅट माहिती आहे. घेऊन टाका. अरे खूप सिम्पल आहे, बघून घ्या पहिले टाइप्स ऑफ सेंटेन्स. तर टाइप्स ऑफ सेंटेन्स मध्ये पहिला टाईप कोणता येतो? Assertive sentence. तुम्हाला पेपरमध्ये असा क्वेश्चन येईल की नाही का सेंटेन्सचा प्रकार कोणता आहे तो सांगा. Assertive sentence मध्ये काय येतं? विधानार्थी होकार. काय येतं? विधानार्थी वाक्य. जे विधान करते त्याला विधानार्थी वाक्य म्हणता. एक स्टेटमेंट सांगतोय मी. मी बाहेर जातो, मी जेवण करतो, मी जेवण केले, मी बाहेर गेलो, मी बाहेरून आलेलो आहे. समजलं? हे वाक्य विधान पूर्ण करू लागले, एक स्टेटमेंट देऊ लागले.
मग assertive sentences मध्ये पहिला दोन टाईप आहे, assertive positive, assertive, समजला? Assertive positive आणि assertive negative. Assertive positive मध्ये काय येतं? हो, ज्याचा आन्सर हो मध्ये येतं, बरोबर? म्हणजे होकार अर्थी मध्ये राहतं. जसं की आय, सिंपलचं वाक्य, ईट मँगो. याचा अर्थ काय? मी आंबा खातो, खाते, खातो, खातो. Okay, I eat mango, simple present tense आहे. ते assertive positive झालं. हो आहे ना, मी खातो ना. मी नाही खातला काय करशाल? काय लावशाल? I do not understand English, English understand. जय हिंद. मी आंबा खातो, मी आंबा, ती पण सांगतीये म्याऊ. ओके, ज्या पाचवीवाल्यांना समजलेलं नाहीये तर तुम्हाला परत सुरू करणार आहे आपण. समजलं असं असेल, शिकवलेलं आहे माहित आहे. मग पुढं I will, I झालं यार, आय नाही, नाही, नाही. He will run in the ground. काय अर्थ होतो याचा बरं का? तो मैदानात पळत असेल, नाही असेल, पळत असेल. आता तुम्हाला याचं नाही करायचं आहे तर याला काही सहाय्यकारी क्रियापद होतं का? नाही. याला सहाय्यकारी क्रियापद आहे ना विल. तुम्हाला मी शिकवलेलं आहे have, has, had, was, were, shall, हे सगळे काय आहे? ऑक्झिलरी वर्ब आहे. ऑक्झिलरी वर्ब म्हणजे सहाय्यकारी क्रियापद. ठीक आहे, याला सहाय्यकारी क्रियापद आहे म्हणून आपण याच्या पुढे काय लागेल? Not. He will run in the ground. तो मैदानात पळत. समजले? समजला? नेक्स्ट मध्ये दुसऱ्या एखादा सेंटेन्स आहे, सांगा बरं का दुसऱ्या एखादा टेन्सचा. हो, व्हॉट? तुझी इंग्लिश थोडी अमेरिकन आहे, थोडी भारतीय बनव.
दादा भारतीय दादा
तिकडेच अडकून बसलेले तुम्ही राव. Simple present tense, simple past tense, simple present tense, simple past tense. थोडं तर बाहेर निघा त्याच्या. I am eating mango. दुसरं वालं भक्ती. भक्ती स्पेलिंग बरोबर आहे? ती म्हणजे माहिती तुला, फेल दिल्यावरती एक्झाम द्यायला लागते ना, त्याला एटी गिटी म्हणते. आणि तू त्याचा गर्व करू लागली. Wow, thank you, thank you, thank you. Cut कराल मी आता. Thank you, thank you. आता मी काय कराल, पहिला वाला पार्ट कट कराल आणि जे माझ्यासाठी टाळ्या वाजल्या का, thank you. असं राहतं ते सोशल मीडिया आहे. Bhakti was making नाही, Bhakti was making vada pav.
दादा, राईसला भारी करते ती.
Bhakti vada pav बनवत होती रे. आहे म्हणजे प्रेझेंट, होती म्हणजे पास्ट, आणि ती होती. <laughs> ओके, आता याचा नॉट बनवायच्या टायमाला काय करायला आपण? भक्ती वॉज, ए कार्तिक शांत बस. आणि काय आहे त्याचं कारण? भक्ती वडापाव बनवत नव्हती का? तिला येतच नव्हतं. भक्ती वडापाव बनवत नव्हती.